जर कधी वृंदावन क्षेत्रामध्ये गेला, वृंदावन या क्षेत्रामध्ये गेलात तुम्ही तर वृंदावनामध्ये भगवान श्री बाके बिहारीचं मंदिर आहे. बाके बिहारीचं आहे, भगवान कृष्ण कन्हैयाचं तिथं मंदिर आहे. पण तिथं जय श्री कृष्ण कुणी म्हणत नाही. तिथं काय म्हणतात मग? राधे राधे म्हणतात. ऐका, राधे राधे म्हणतात. कुठं? वृंदावन क्षेत्रात. आणि तिथूनच जवळ बरसाना क्षेत्र आहे. बरसानामध्ये राधा राणीचं मंदिर आहे. आणि तिथं काय म्हणतात हो? तिथं राधे राधे म्हणत नाही. तिथं काय म्हणतात मग? जय श्री कृष्णा म्हणतात. ऐका, राधा राणीच्या मंदिरामध्ये, राधा राणीच्या त्या बरसाना क्षेत्रात जय श्री कृष्णा म्हणतात आणि वृंदावन क्षेत्रात राधे राधे म्हणतात. का म्हणतात हो असं? ऐका, भगवान श्री कृष्ण कन्हैयाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्हाला अगोदर राधा राणीच्या चरणाजवळ जावं लागेल. आणि तुम्हाला जर राधा राणीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्हाला अगोदर भगवान श्री कृष्णाच्या चरणाजवळ जावं लागेल. असंच आहे महाराज.